कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या पोलिसांच्या ताब्यात यायला एवढा एवढी दिरंगाई करतो एवढा पळतोय तो, तो। याही पुढचे खूप चांगले पुरावे ठोस त्याच्याकडे असणार आहेत आता आमचं कुटुंबीय आम्ही कसं पाहतो यापेक्षा प्रशासन कसं पाहतंय याकडे की स्वतःकडे ते बघत असतील की अठ्ठ्याण्णव दिवसापासून हा कृष्णा आंधळे हा आरोपी फरार आहे तो किती सराईत आहे तो कुठं लपलेला आहे त्याचं पकडणं किती महत्त्वाचं आहे यावर पोलीस प्रशासन माझ्यापेक्षा जास्त कुटुंबपेक्षा कुट कुटुंबापेक्षा जास्त आणि गावापेक्षा जास्त ते त्याचा विचार करत असतील आम्ही फक्त एकच म्हणतो आहे त्याला लवकरात लवकर पकडा जेरबंद करा आणि पुढील जे काही इन्व्हेस्टिगेशन राहिलेले आहेत ते करा आणि सगळ्यांना फाशी द्या हे आमचं एक मत आहे आता एकंदरीत जर सगळा तपास संपलेला असता चार्जशीट सगळे हातात आले असते तर आपण याविषयी बोलू शकलो असतो आत्तापर्यंत ज्या काही परिस्थिती आहेत आता सध्याच्या त्या संपूर्ण चार्जशीट अजून हातात आलेलं नाही आणि ज्यावेळेस येईल आपल्याकडे सगळं आणि ज्यावेळेस आपण पुढचा तपास सुरू करू आणि राहिलेली न्यायालयीन समितीचं काम आहे सी आय डी आय टीचं काम आहे त्यावर आपण पुढं प्रतिक्रिया व्यक्त होऊ आहे खूप खूप जास्त पुरावे असणार आहेत कारण तो जर पोलिसांच्या ताब्यात यायला एवढी दिरंगाई करतोय पळतो तो, तो तर नक्कीच हा त्याच्याकडे शंभर टक्के याही पुढचे खूप चांगले पुरावे ठोस त्याच्याकडे असणार आहेत आणि त्याचे इन्व्हेस्टिगेशन देखील व्हायला पाहिजे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका